राम कोणाचे पुत्र होते? उत्तर दशरथ आणि कौशल्या यांचे. उर्मिला कोणाच्या बायकोचे नाव होते? उत्तर लक्ष्मणाच्या. बालीला कोणी ठार मारले? उत्तर रामाने. सीतेच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर जनक. राजा दशरथाचे मुख्यमंत्री कोण होते? उत्तर सुमंत. लंकेला आग कोणी लावली होती? उत्तर हनुमानाने. राम कोणत्या हिंदू देवाचे अवतार आहे? उत्तर विष्णू देवाचे. सीतेला पळवून लंकेच्या कोणत्या बागेमध्ये ठेवले होते? उत्तर अशोकवन. अयोध्या कोणत्या राज्याची राजधानी होती? उत्तर कोसल. रावणाच्या पत्नीचे नाव काय होते? उत्तर मंदोदरी. रामायण कोणी लिहिले होते? उत्तर वाल्मिकी ऋषींनी. अयोध्या कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? उत्तर सरयू. बालीच्या मुलाचे नाव काय होते? उत्तर अंगद. रामाने किती वर्ष वनवासात काढले? उत्तर चौदा वर्ष. इंद्रजितची हत्या कोणी केली? उत्तर लक्ष्मणाने. रामाच्या मुलांचे नाव काय होते? उत्तर लव आणि कुश. संपत्तीचा राजा कोणाला म्हटले जाते? उत्तर कुबेर देवाला. भगवान कामदेवाचे वाहन काय आहे? उत्तर पोपट. रामायणानुसार लक्ष्मणाची आई कोण होती? उत्तर सुमित्रा. भरताच्या पत्नीचे नाव काय आहे? उत्तर मांडवी. शत्रुघ्नच्या पत्नीचे नाव काय आहे? उत्तर श्रुतकीर्ती. हनुमान कोणत्या देवाचे पुत्र आहे? उत्तर सूर्य. रामायण महाकाव्य किती भागात विभागले गेले आहे? उत्तर सात. रामभक्त हनुमानाच्या मुलाचे नाव काय आहे? उत्तर मकरध्वज. लक्ष्मणला नागपाशातून कोणी सोडवले? उत्तर गरुड. मधुरापुरी नगराची स्थापना कोणी केली? उत्तर शत्रुघ्न याने. हनुमानाने अशोक वाटिकेमध्ये सीतेला कोणत्या वृक्षाखाली बसलेले बघितले? उत्तर शिंशपा. मेघनादचे दुसरे एक नाव काय होते? उत्तर इंद्रजित. राजा जनकचा भाऊ कुशध्वज कोणत्या शहराचा राजा होता? उत्तर सांकाश्य.
रावणाच्या सेनापती विरूपाक्षाला कोणी मारले? उत्तर हनुमानाने. तक्षक नागाच्या शरीराचा रंग कोणता होता? उत्तर रक्ताच्या रंगाचा. राम कोणत्या डोंगरावर सुग्रीव आणि हनुमान यांना भेटतात? उत्तर किष्किंधा. लंकेला जाताना समुद्रावर पूल बांधण्याची जबाबदारी कोणाकडे दिली गेली होती? उत्तर नल आणि नील. कोणत्या ऋषींनी रामाला पंचवटीतच राहण्याचा सल्ला दिला होता? उत्तर अगस्त्य ऋषींनी. श्रीराम यांनी जटायूचा अंतिम संस्कार कोणत्या नदीच्या काठावर केले होते? उत्तर गोदावरी. बालीच्या वडिलांनी त्याला कोणते दिव्य भूषण भेट म्हणून दिले होते? उत्तर सोन्याचे हार. माता सीतेच्या शोधात सुग्रीवाने कोणत्या वानरला पूर्वेकडे पाठवले होते? उत्तर विंत वनराला. श्रीरामने लंकेवर कोणत्या नक्षत्रात हल्ला केला होता? उत्तर उत्तरा फाल्गुनी. पंचवटी कोणत्या नदीच्या काठावर वसली आहे? उत्तर गोदावरी. श्रीराम यांना पंचवटीला जाताना कोण भेटले होते? उत्तर गिद्धराज जटायू. श्रीरामांना सुग्रीवशी मैत्री करण्याचा सल्ला कोणी दिला होता? उत्तर हनुमानाने. माता सीतेचा शोध घेण्यासाठी सुग्रीवाने वानर सेनेला किती वेळ दिला होता? उत्तर एक महिन्याचा. श्रीरामांनी सुबाहू नावाच्या राक्षसाचा नाश कोणत्या दिव्यास्त्राने केला होता? उत्तर आग्नेयास्त्र. श्रीराम आणि लक्ष्मण शबरीला कोठे भेटले होते? उत्तर मतंग पर्वतावर. कोणत्या असुराने वानरराज बाली यांना युद्धाला आव्हान दिले होते? उत्तर मायावी यांनी. राजा दशरथच्या दरबारात दोन प्रमुख पुरोहित कोण होते? उत्तर वसिष्ठ आणि वामदेव. महर्षी वाल्मिकी यांचा आश्रम कोणत्या नदीच्या काठावर होते? उत्तर तमसा नदीच्या काठावर. लंका शहर कोणत्या पर्वतावर वसलेले होते? उत्तर त्रिकुटा पर्वतावर. रामायणानुसार माता सीता कोणाचा अवतार होती? उत्तर लक्ष्मीचा. हनुमानाच्या आईचे नाव काय होते? उत्तर अंजनी. दशरथ राजाची आई कोण होती? उत्तर इंदुमती.